रत्नागिरी अर्जुना नदीतील मातीच्या भरावावरून आमदार किरण सामंत यांची आक्रमक भूमिका. मुंबई गोवा महामार्गावर राजापूरमधील अर्जुना नदीवर पुलाचे बांधकाम केले गेले. यावेळी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात मातीचा भराव टाकला गेला. पण पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर देखील नदीपात्रात टाकलेला भराव काही काढला गेला नाही. यावरूनच स्थानिक आमदार किरण सामंत यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून हा भराव काढावा अशी विनंती केली आहे. नदीवर पुलाचं काम करणारी ठेकेदार कंपनी जर हे काम करत नसेल तर तुम्ही अन्य कोणत्याही मार्गाने हा भराव काढून टाका असं अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. मात्र पावसाळ्यापूर्वी हे काम झालं नाही तर पावसाळ्यात जो काही पूर येईल किंवा अन्य ज्या काही समस्या निर्माण होतील त्याला पूर्णतः राष्ट्रीय महामार्ग विभाग जबाबदार राहील असा इशारा देखील आमदार किरण सामंत यांनी दिला आहे.
किंवा आजूबाजूच्या गावातील कार्यकर्त्यांनी ह्या अर्जुना नदीवरील पुलाचं बांधकाम चालू असताना जो मातीचा भराव टाकला गेला तो काढण्याकरता जे निवेदन दिलं होतं किंवा मागणी केली होती त्याकरता मी स्वतः माननीय मुख्य अभियंता शेलार साहेबांना तसंच नॅशनल हायवेच्या संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार देखील केला आणि मी त्यांना अशी विनंती केली, हे काम जर ती के सी सी कंपनी करत नसेल तर तुम्ही स्वतः इरिगेशनच्या माध्यमातून किंवा अन्य कोणत्याही माध्यमातून के सी सी कंपनीच्या असलेल्या डिपॉझिटमधून रिस्क अँड कॉस्ट पद्धतीने हे काम करून घ्यावं ही त्यांना मी विनंती केली. आणि हे जर काम पूर्ण झालं नाही पावसाळ्यापूर्वी तर जो काही या ठिकाणी पूर येणार आहे आणि ज्या अडचणी होणार आहेत याला पूर्णपणे राष्ट्रीय महामार्ग जबाबदार असेल.